आमदारांनी नेमकं काय करणं अपेक्षित आहे, कशासाठी हा मतदारसंघ विधान परिषदेत निर्माण केला गेला आहे, कुणासाठी निर्माण केला गेला आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो उद्योग केंद्रांना भेट दिलीच पाहिजे. त्यांनी समजून घेतलं पाहिजे की या माझ्या जिल्ह्यातल्या किती पदवीधरांना या माध्यमातून नोकरी मिळालेली आहे आणि मिळत नसेल तर का मिळाली नाही आहे. नंबर 1. नंबर 2 योजना आहे, ही जुनी पेन्शन योजना लागू करणं हा आमचा पहिला प्राधान्याने असलेला विषय आहे. मोलमजुरीचं काम करू नये अशी आमची भूमिका असेल. नंबर 4, जे प्रकल्प स्थानिक प्रकल्प म्हणून येतात त्या प्रकल्प आहेत त्यांचा समावेश झाला पाहिजे अशी आमची भूमिका असणार आहे. आणि 5 नंबर, कोकण असल्यामुळे कोकणातल्या पर्यटनाच्या दृष्टीने काम अतिशय होणं, त्यात त्याचे खूप छान कलरचे फोटो आहेत 20 पानात, पण त्या 20 पानात कुठेही त्याने आमदार म्हणून, पदवीधर मतदारसंघाचा आमदार म्हणून त्याच्यात एक काम तरी लोकसभेचा तुम्ही हा रेफरन्स दिला असला तरी ही जी निवडणूक आम्ही लढतो कोकण पदवीधर मतदारसंघ, ही निवडणूक निश्चितपणाने आम्ही अतिशय ताकदीने महाविकास आघाडी म्हणून निश्चितपणाने लढू आणि त्यात विजयी देखील होऊ.
लोकसभा निवडणुकीचा दाखला तुम्ही सांगितलं की भाजपवाले काय काय उद्योग करतात ते आपल्याला माहिती आहे, तर ते त्या अनुषंगाने तुम्ही आता हे या निवडणुकीमध्ये कशी काय मोर्चे बांधणी किंवा कसं बघता?
आमची मोर्ची बांधणी अशीच आहे की महाविकास आघाडी हीच आमची एकत्रित ताकद आहे, कारण त्यांचे जरी कुठलेही उद्योग असले तरी आमचा एकच उद्योग आहे, या लोकांना बाजूला करणं, आणि ते निश्चितपणाने यावेळेला या मतदारसंघात आम्ही करून दाखवू.
कोणत्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढणार आहोत?
मुद्दे महत्त्वाचे जे पदवीधरांचे मुद्दे आहेत हेच मुद्दे आम्ही समोर धरलेले आहेत. त्यात सर्वात पहिल्यांदा प्राधान्याने आमचा विषय आहे तो जुनी पेन्शन आहे, तिच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. शिक्षकांचे जे अनेक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही आग्रही आहोत. पदवीधरांचे जे प्रश्न आहेत ते जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून किंवा स्थानिक जे उद्योग आहेत तिथे स्थानिकांना प्राधान्य देणं, त्याचप्रमाणे UPSC MPSCची जी जिल्हानिहाय जी काही सेंटर्स आहेत ती सेंटर्स चांगल्या पद्धतीनं सशक्त करणं आणि कोकणात इस्पेशली पर्यटनाच्या माध्यमातून या पदवीधरांना जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून कशा देता येतील याच्यासाठी एकत्रित परिणाम म्हणून आम्ही तो प्रयत्न करणार आहोत.